नमस्कार, मी आहे धनश्री. आज आपण पाच ते एक टिपक्यांच्या रांगोळी काढणार आहोत. खालच्या बाजूला तीन टिपकेला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टिपकेला आपल्याला गोलाकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर वरच्या बाजूला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वरच्या एक टिपकेला आपल्याला दिवा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी कमळ काढून घेत आहे. आता पाच पाकळ्यांचा मी कमळ काढलेला आहे. त्यानंतर आपल्याला पणतीच्या आजूबाजूला पहिल्या टिपकेला आपल्याला परत एक दोन पानं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गुलाबी रंग भरून घेत आहे कमळमध्ये. आता प्रत्येक पाकळ्यांमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचा विसरू नका. आपला गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आता मध्ये सेंटरमध्ये मी हिरवा रंगाचे एक पाना काढून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी पणतींमध्ये लाल रंग भरून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. मी लाल रंग भरलेला आहे. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मध्ये दोन रेष ओढलेला होता मी, त्याच्या आतमध्ये पिवळा रंगाचा रंग भरलेला आहे. आणि आता वरच्या बाजूला दिव्याला सुद्धा मी पिवळा रंग भरून घेत आहे. आणि आजूबाजूला आपल्याला दोन पाना दिसतोय, तिथं मी हिरवा रंग भरून घेत आहे. आता दोन्ही पानांना हिरवा रंग भरून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय आणि अगदी कमी टिपक्यांचा आहे आणि पटकन होणार आहे. दिवाळीला तुम्ही नक्की ही रांगोळी काढून बघा, खूपच सुंदर रांगोळी दिसतोय. आता दोन्ही पानांमधला रंग भरून तयार झालेला आहे. त्यानंतर दोन्ही पानांच्या कडेनी मी एक त्रिअँगलचे रेष ओढलेला आहे. त्यानंतर हाफ सर्कलनी दोन गोल आकार केलेला आहे. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक फुलं काढून घेतलेला आहे. आता आपलं दोन्ही बाजूचे तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी त्रिअँगलचे काढलेलं होतं तिथं हिरवा रंग भरून घेत आहे. आणि पुढची फुलांना मी गुलाबी रंग भरून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये केसरी रंग भरलेला आहे. त्यानंतर गुलाबी रंग भरून घेत आहे. प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये आपल्याला गुलाबी रंग भरून घ्यायचा आहे. आता मध्ये सेंटरमध्ये केसरी रंग भरलेला आहे, त्यानंतर गुलाबी रंग. खूपच सुंदर दिसतोय. तुम्ही पूर्ण तयार झाल्यावर बघू शकाल तुम्ही. अगदी आपल्याला छोटंसं रांगोळी आहे, खूप सुंदर दिसणारे रांगोळी आहे. आवडलं तर नक्की मला कमेंट करून कळवा. आता दोन्ही पानांच्या रंग भरून तयार झालेला आहे. पणतीच्या मध्ये सेंटरमध्ये केसरी रंगाचे टिपका ठेवून प्रेस केलेला आहे. त्यानंतर पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे आणि एक फुलाचा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर आपण गुलाबी रंग मध्ये पाकळ्यांमध्ये हिरवा रंग पाना काढलेला होता, तिथं मी पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर मी पणतींच्या वरच्या बाजूला पांढऱ्या रंगाचे गोलाकार केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला चार हाफ सर्कलनी एक फुलं तयार करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये मोरपंखीचे रंग भरून घेतलेला आहे. आता बघू शकाल तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. त्याच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून घेतलेला आहे. प्रत्येक आपल्याला पूर्णपणे मोरपंखीचे रंग रंग भरून घ्यायचा आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे रांगोळी. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. आता आपला रंग भरून तयार झालेला आहे मोरपंखीचा, खूप सुंदर दिसत आहे रंग. आणि आता त्याच्यानंतर आता बघू शकाल पूर्णपणे तयार झालेला आहे. ह्याच्यानंतर मी दिव्यांमध्ये लाल रंगाचे एक गोलाकार केलेला आहे आणि त्यानंतर आता आजूबाजूला मी अगदी छोटंसं रेष ओढून घेत आहे दिव्याला, त्याच्यामुळे थोडंसं छान दिसतोय आपल्याला काहीतरी सजावट केले की. त्यानंतर वरच्या बाजूला मी गुलाबी रंगाचे टिपके ठेवत आहे आणि त्याच्यानंतर मी तिथं एक फुलं काढून घेत आहे. तिन्ही टिपक्यांच्या वरच्या बाजूला मी छोटं छोटंसं फुलांचं पाकळ्या काढलेलं आहे. आता तिन्ही अशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून घेत आहे. आता तिन्ही तयार झालेला आहे, त्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रांगोळी नक्की मला कमेंट करून कळवा. नवीन आला असले तर अवश्य सबस्क्राईब करा. आणि आपला असंच प्रकारे तिन्ही फुलांमध्ये रंग भरून घ्यायचा आहे. आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी. आता हा शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि याच्यानंतर मी हाफ सर्कल केलेलं होतं वरच्या बाजूला, त्याच्या आतमध्ये चार टिपक्या ठेवलेला आहे केसरी रंगाची. आणि त्यानंतर मी तिथं पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवून एक फुलाचे आकार तयार करून घेत आहे, अगदी छोटंसं. त्याच्यामुळे आपला रांगोळी खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल तुम्ही किती छान सुंदर दिसत आहे. आता चारही टिपक्याला आपल्याला असंच प्रकारे फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला हातातलं रांगोळी जास्त सोडायचे, मोठी टिपके ठेवायचे, त्यामुळे आपल्या रांगोळीपेक्षा जास्त ते टिपके उठून दिसून येतं, त्यामुळे छान सुंदर दिसतोय. आता आपलं चारही फुलांचे तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.